नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आलेली आहे म्हणजे आज बाजरी खोडायची आहे. तर बाजरी जी आहे ती चांगली परिपक्व झाली आणि आता ती खोडायची. तर इथं मग हे बघा बाजरीचं शेत आहे आणि पाठीमागे तुम्हाला बाजरीची कणसंसुद्धा दिसत आहेत. तर काय काय ठिकाणी बाजरी कण आपली पाखरं जी असतात ना त्या पाखरांनी खूप खाल्ले, म्हणजे कणसं अर्धी अर्धीच केलेली आहेत आणि काय काय ठिकाणी चांगली आहेत अशी पूर्ण. तर दोन प्रकारच्या दोन प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची आम्ही बाजरी पेरलेली, म्हणजे बी वेगवेगळं होतं. तर ही जी बाजरी मी खोडते ती कुशीची बाजरी म्हणतात याला, याला जास्त पाखरं खात नाहीत. आणि पलीकडच्या साईडला जी होती ती बिना कुशीची बाजरी होती, तर ती जवळपास अर्धी अर्धी कणसं केलेली आहेत बाजरीची खाऊन पाखरांनी. तर असू द्या, चला, त्यांच्या वाट्याला जे आहे ते ते खाणारच आणि आपल्या वाट्याला जे राहणार आहे ते आपल्याला राहणारच. त्याच्यामुळं जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि इथं बाजरी फोडायला चालू केलेलं आहे मी. तर इथं बघा असं तुम्हाला हे दिसत असेल, हे पूर्ण जी कणसं आहेत ती खोडायची आहेत. आणि तर मग बाजरी खोडून झाल्यानंतर आणि मेन म्हणजे बाजरी खोडायला बघा एक प्रॉब्लेम दरवर्षीच असतो, तो म्हणजे पावसाचा. आणि आजसुद्धा कडक ऊन पडलेलं आहे आणि बाजरीची जी कणसं आहेत ना ती भिजू द्यायची नसतात. भिजली का मग जास्त भिजून बुरा येतो किंवा तिथंच काही काही कणसं उगवतात सुद्धा, म्हणून जास्त भिजू द्यायची नसतात. तर हा एक खूप मोठा प्रॉब्लेम असतो बाजरीच्या वेळी. नाहीतर बाजरीला एवढं काय असं टेन्शन नसतं, पण हे पावसाचं खूप मोठं संकट असतं बाजरीवरती. आणि तेच मग त्याच्यासाठीच हे पटपट असं खोडून घ्यायचं आहे. तर इकडली थोडी काही काही कणसं जरा कच्ची आहेत, पण ती खोडायला चालू केले कारण पाखरं काहीच ठेवणार नाहीत याच्यासाठी. तर मग आपलं कष्ट तरी निघावं, आपण याला जे कष्ट घेतलेलं असतं तेवढं तरी निघावं. तर असं कणसं खोडून मी अशी पाटीत गोळा करायची आणि नंतर त्या ढिगावर एक ढीग केलेला आहे रानात, खाली कागद आतरलेला आहे आणि त्याच्यावरती ही कणसं नंतर टाकायची. तर खूप मोठा ढीग झालेला आहे, तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दिसेलच. तर असं हे एक एक कणीस तोडायचं. तर ही जी माझ्या हातात कात्री आहे ना ती आपले जे डाळिंबाची बाग जी असते ना ते छाटायला ही कात्री वापरतात, तर तीच मी इथं वापरलेली आहे. आणि जुन्या बायका ज्या आहेत ना त्या इळ्याने करतात. तर इथं वरदसुद्धा मला मदत करू लागायला आलेला आहे, कारण त्यांना पण आज सुट्टी होती आणि तो सुद्धा इथं मदत करू लागायला आला. त्याच्या हातात इळा आहे बघा. तर इळ्यानं सुद्धा पहिल्या बायकांना इळ्यानं खूप प्रॅक्टिस असतं, ते पटपट करतात. तर पाटी भरली का इथं असं एका ठिकाणी ढीग केलेला आहे, तिथं आम्ही ही सगळी कणसं जी आहेत ती गोळा केलेली आहेत.
तुम्हाला मागं बाजरीचं शेत दिसतंय बघा पूर्ण असं. तर निम्मं जे आहे ना ते खुडून झालेलं आहे, दोन वाजेपर्यंत ते केलतं आणि नंतर आता निम्मं राहिलेलं आहे, इकडला हा भाग राहिलेला आहे, तिकडं सगळा खुडून घेतलेला आहे आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. तर एवढं आणखी एवढं रान राहिले पाठीमागं माझ्या दिसतं, एवढं सगळं रान राहिले. आणि इकडं पलीकडच्या साईडला निम्मं जे रान आहे ते सगळं खुडून घेतलेलं आहे. तर इथं जरा मला आता कंटाळा पण आलेला होता, कारण बघा पाठीमागं कडक ऊन आहे, आभाळ आलेलं दिसतंय बघा. तर तरी पण आपलं हे काम चालू होतं, कारण लेट झालं का मग पावसात बाजरी घावते. बाजरी जर बाजरीची कणसं जर पावसात भिजली का आणखी लेट होतं, त्याच्यामुळं कंटाळा येऊन चालणार नव्हतं, काम हे आपल्याला करावंच लागणार होतं. तर असं मग एक एक पाटी नेऊन ठेवायची होती, थोडंसंच राहिलेलं होतं पण म्हण.
लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई, लग्नाचा काय विचार म्हणते माझी आई, भरपूर आहेत पोरी मला लग्नाची नाही घाई, भरपूर आहेत पोरी मला लग्नाची नाही घाई. बाई काय प्रकार काय प्रकार बाई पागल झालाय का बाई, काय प्रकार काय प्रकार काय प्रकार.
तर इथं आता झालेलं होतं, आम्ही आता घरी चाललेलो होतो. तर हा ढीग बघा इथं लावलेला आहे आणि तो आता झाकून ठेवायचा होता व्यवस्थित. वर खाली कागद टाकलेला आहे पण वरती सुद्धा कागदाने छान असा ढा झाकून ठेवायचा होता, म्हणजे पावसात भिजू नये याच्यासाठी. तर आता म्हणजे दिवस मावळत चाललेला आहे, तर मग आता हे आम्ही व्यवस्थित पॅक करून नंतर मग घरी जाणार आहोत. कंटाळाच खूप आलेला आहे, पण चला हे एक तर म्हणजे काम झालेलं आहे. तर इथं वरत पाट्या गोळा करायला लागलेला आहे, म्हणजे भरपूर पाट्या आणलेल्या, म्हणजे एक दोन पाटीने मग ते सारखं हेलपाटा घालत बसावं लागतं. तर जास्त पाटी असले की एकदम जास्त भरायचे आणि पटपट येऊन ढिगावरती टाकायचं. तर वरतसुद्धा इथं गोळा करू लागायला लागलेला आहे आणि छान असं आता आम्ही हे झाकून जाणार आहोत. तर हे असे बघा दोन ढीग मोठे झालेले आहेत.
आणि वरद पण मदत करतोय. तर इथे अशा पद्धतीची कात्री आणि इळा घेतलेला आम्ही. हा एक ढीग झाकायचा आहे आणि हा पण.
लग्नाचं काय?
तर बघा आता उशीर झालेला आहे, म्हणजे जवळजवळ साडेपाच वाजलेले. आता आम्ही घरी जाणार आहोत. है ना वरद,
हो.
जायचं का?
होय.
तर राहिलेलं उद्या करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.